जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सातेवाडी येथे भव्य दिव्य एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, हे मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आजच्या या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कितव्या क्रमांकाचा मानकरी ठरला आहे ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेट धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरने व बाब्याने सुंदररित्या गट व सेमी पास करत फायनलमध्ये प्रवेश घेतला होता. तर मित्रांनो, फायनलमध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. बुलढाणकरांचा लक्षा व आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेट धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर या दोन गाड्यांमध्ये डोळ्यांची पारणं फाडणारी लढत झाली. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नेमका निकाल कोणाला दिला आहे ते.
आणि दोन आणि एक मध्ये या ठिकाणी सुंदर अशी काटाकीर लढत झाली. त्यामध्ये या ठिकाणी पंचांनी दोन्ही साईडचा कॅमेऱ्याचा आधार घेतला आणि त्यामध्ये दोन्ही गाड्यांना एक नंबरचं बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. एक नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी विठ्ठल ढेकळे प्रेम भैया राजपूत बुलढाणा आणि श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव.
प्रेम भैया राजपूत बुलढाणा यांचा लक्षा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला विठ्ठल ढेकाणे यांचा हरण्या. सुंदर अशी गाडी एक नंबरचे मानकरी. त्याचबरोबर या ठिकाणी जी सामन्याची गाडी या ठिकाणी त्यामध्ये पळाली तास क्रमांक सहा मध्ये श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगावकरांचा बकासूर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला सागर शेठ कटरे कटरेवाडी घाणंदकरांचा बाब्या. सुंदर अशी गाडी एक आणि दोन नंबरसाठी या ठिकाणी सामना निकाल.